ध्वज बांधायचा आहे, कसा बांधू माहिती नाही आहे, चला तर बघूया. नमस्कार सगळ्यांना, माझं नाव आहे रजनी आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Rajani Special. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. वळूया आपल्या विषयाकडे. आपला विषय आहे राष्ट्रध्वज कसा बांधायचा. बऱ्यापैकी लोकांना राष्ट्रध्वज कसा बांधायचा हे माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. चला तर मग बघूयात. मी आलेली आहे आमच्या घराच्या टेरेसवर आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आम्ही टेरेसवर स्टीलचा रॉड बसवून घेतलेला आहे. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या दिवशी आम्ही ध्वजारोहण करत असतो. तुम्ही हा खांब लोखंडीसुद्धा घेऊ शकता, पण मी स्टीलचा घेतला कारण स्टीलचा खूप दिसायला खूप छान दिसतो. अशा प्रकारे त्याला आम्ही क्लिपच्या सहाय्याने पॅक करून घेतलेले आहे. तर आपल्याला हवा त्यावेळेस आपण त्यामधून तो रॉड काढू शकतो आणि त्यामध्ये घालूसुद्धा शकतो. तर तुम्हाला आता मी तो रॉड काढून दाखवते आणि थोडीफार त्या रॉडबद्दल माहिती देते. हा स्टीलचा रॉड साधारण 8 ते 10 फुटाचा आहे आणि या रॉडला मधामध्ये दोरी बांधण्यासाठी एक अशा प्रकारची क्लिप दिलेली आहे आणि त्या स्टीलच्या टोकाला एक अशा प्रकारची क्लिप दिलेली आहे ज्याला आपल्याला ध्वज बांधायचा आहे आणि वर अशा प्रकारची आम्ही डिझाईन घेतलेली आहे, त्यामुळे तो स्टीलचा रॉड जरा चांगला दिसतो. हा आहे आपला राष्ट्रीय ध्वज. हा मी प्युअर कॉटन कपड्याचा घेतलेला आहे. तुम्ही जेव्हा घ्यायला गेला तेव्हा तुम्ही शक्यतोवर कॉटनचाच घ्या, कारण तो खूप जास्त टिकतो. तर चला मी तुम्हाला हा ध्वज ओपन करून दाखवते. हा ध्वज साधारणतः 3 फूट लांबीचा आणि 2 फूट रुंदीचा अशा प्रकारचा आहे. बघा किती छान दिसतोय हा ध्वज. तर या ध्वजाला एका साईडला एक दोरी घालण्यासाठी अशा प्रकारची एक पट्टी बांधलेली असते आणि ध्वजाच्या दोन्ही साईडला अशा 2 लाकडी खुंट्या असतात. राष्ट्रीय ध्वज बांधण्यासाठी आपल्याला अशी कॉटनची दोरी घ्यायची आहे, जेणेकरून त्याची गाठ फिट्ट पडेल. रॉडला मी दोरी अडकवून घेते. दोरी अडकवल्यानंतर हे दोरीचे 2 भाग आहेत. आपल्याला दोरीचा समोरचा भाग घेऊन ध्वजाच्या केशरी भागाकडील लाकडी खुंटीला दोरीचा समोरचा भाग बांधून घ्यायचा आहे. नंतर ध्वजाच्या हिरव्या भागाकडील लाकडी खुंटीला दोरीचा दुसरा भाग बांधून घ्यायचा आहे. गाठी ह्या आपल्याला व्यवस्थित फिट्ट बांधून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ध्वज हा व्यवस्थित खांबाला बांधला जाईल. बघा अशा पद्धतीने मी राष्ट्रीय ध्वजाला दोन्ही साईडनी दोरीनी बांधून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला ध्वजाची व्यवस्थित अशी घडी पाडून घ्यायची आहे. ते कशा पद्धतीने पाडायची ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला सर्वात आधी हिरवा कलर हा आपल्याला वरून आला पाहिजे आणि ध्वजाचा केशरी कलर हा वरतून आला पाहिजे, अशा पद्धतीने घडी पाडायची आहे. तर मी ध्वजाची घडी पाडून घेते. त्यानंतर व्यवस्थित घडी पाडून झाल्यानंतर त्या घडीचे आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. कशा पद्धतीने पाडते ते तुम्ही बघून घ्या. एकदा आतल्या साईडनी, एकदा बाहेरच्या साईडनी, अशा पद्धतीने आपल्याला त्या घडीचे प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थितरित्या प्लेट्स पाडून झाल्यानंतर केशरी भाग वर येईल अशा त्या प्लेट्स आपल्याला पकडायच्या आहेत. नंतर केशरी भागाला बांधलेली दोरी ही वरच्या साईडला राहील आणि हिरव्या भागाला बांधलेली दोरी ही खालच्या साईडला राहील, अशी आपल्याला घडी पकडायची आहे. खालच्या भागाला बांधलेली दोरी ही आपल्याला अशी अर्धी घडीपर्यंत घ्यायची आहे आणि घडीला असे 3 वेढे पाडायचे आहेत. 3 वेढे पाडल्यानंतर त्या दोरीची आपल्याला अशी एक अशा पद्धतीने एक आडी पाडून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आणि ती आडी आपल्याला त्या वेढ्यांमधून घालून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जास्तसुद्धा घेऊ शकता, ती आडी मोठीसुद्धा घेऊ शकता. नंतर ही जी घडी आहे ती आपल्याला रॉडच्या वरच्या दिशेने ओढायची आहे. तर ती कशी, तर केशरी साईडला बांधलेली जी दोरी आहे ती वर जाऊ द्यायची आणि हिरव्या बाजूने बांधलेली दोरी जी आहे ती आपल्याला एका हाताने अशी ओढायची आहे आणि हळूहळू ध्वजाची जी घडी आहे ती वर जाऊ द्यायची आहे. दोरी ओढताना आपल्याला एका गोष्टीचं खास लक्ष ठेवायचं आहे की आपण जी घडीला गाठ पाडलेली आहे ती सुटली नाही पाहिजे, नाहीतर वर गेल्यानंतर ती गाठ जर सुटली तर अर्ध्या मधातच तो जो आपला ध्वज आहे तो सुटून जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला तो ध्वज वर ओढून घ्यायचा आहे. ध्वजाची घडी ही मी रॉडच्या वरच्या टोकाला नेलेली आहे आणि जी दोरी आपण फिट ओढलेली होती ती आपल्याला अशी फिट ओढून रॉडला अशी पकडून धरायची आहे. आणि जेव्हा आपल्याला ध्वज हा फडकवायचा आहे त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, ज्या दोरीने आपण त्या ध्वजाच्या घडीला गाठ पाडलेली आहे ती दोरी आपल्याला अशी अलगद ओढायची आहे. बघा, अशा प्रकारे मी ओढते. अशा पद्धतीने जर तुम्ही ध्वजाची घडी पाडून त्याला गाठ पाडून जर तुम्ही रॉडला व्यवस्थितरित्या ध्वज बांधून घेतला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण जाणार नाही आणि तुमचा ध्वज हा व्यवस्थितरित्या फडकेल. बघा, आता सध्या हवा नाही आहे त्याच्यामुळे माझा ध्वज असा व्यवस्थितरित्या फडकत नाही आहे. जेव्हा हवा सुटेल तेव्हा ती खूप छान फडकेल. तर रॉडच्या मधामध्ये जी दिलेली आहे क्लिप त्याला आपल्याला अशा पद्धतीने दोऱ्याने दोरी बांधून घ्यायची आहे आणि आपला ध्वज हा फिट्ट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला ध्वज रॉडला कसा बांधायचा याची माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही राष्ट्रध्वज बांधू शकता. सगळ्यांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.